हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, चष्मा लागलेला आहे मला. काल आहे ना मी म्हणजे आमच्या गावामध्ये शिबिर होतं तिथं गेले आणि तिथं गेल्यावर चेक केलं. तसं अगोदर पण चष्मा होता मला, पण मी वापरत नव्हते, त्याच्यामुळं मग एका डोळ्यामधून आहे ना पाणी यायचं, पाणी यायचं, अंधाऱ्या यायच्या आणि आपलं शिलाई काम म्हटलं की मग ते थोडासा प्रॉब्लेम येतोच, पण मी एवढं लक्ष दिलं नव्हतं आणि सहज शिबिर आलं म्हणून चेक करायला गेले तर मग एका डोळ्याला जो आहे एक साईडनीच नंबर आला, एक साईडनी नाही आला. तर एक साईडनी जो आहे ना हा डोळ्यातून बरं का कायम पाणी यायचं माझ्या, पण मी एवढं लक्ष दिलंच नव्हतं. पर त्याचा नंबर जो आहे तो पाच पॉईंट असा काहीतरी झाला, झिरो पाच झिरो पॉईंट असा काहीतरी पाच झालेला आहे. आणि त्याच्यामुळं मग म्हटलं चला आता चष्मा वापरावाच लागणार आहे, कारण की शिवणकाम म्हटलं की आपल्याला हा चष्मा वापरावाच लागतो, कारण की आपलं ते जे आहे सुई ववणं व्यवस्थित लक्ष दे द्यावाच लागतं आपल्याला मशनीवरती. तर म्हटलं चला आता एवढ्या दिवसापासून पण व्हिडिओ जे आहेत जसे पाहिजे तसे शूट होत नव्हते, कारण की माझ्या पण म्हणजे घरात सगळे आजारी होते आणि त्याच्यानंतर माझ्या पण इथं जे आहे मणक्याला सूज आली होती. मग काल एक्सरे वगैरे पण काढले, त्याच्यामध्ये सूज सांगितली, त्याच्यानंतर मग इंजेक्शन वगैरे घेतलं आणि आता बरं वाटतंय. तर आता मी लगेच बसलेली आहे मशनीवर ब्लाऊज शिवण्यासाठी, कारण की जे ब्लाऊज आहेत लग्नाचे ते आहेत. तर मी एक बाही डिझाईन बनवली, ती तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला कशी वाटती मला पण सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि आपलं ब्लाऊजचं डेली रुटीन नक्की बघत जा, कशा पद्धतीने काम के करते. परत बऱ्याच मैत्रिणींना जे आहे ना मोटिवेशनल पण होत्या बऱ्याच मैत्रिणी, त्याच्यामुळं मी हे रुटीन शेअर करते. नाहीतर असं कोण कोणीही जे आहे ना मी यूट्यूबवर बघितलंय, कोणी पण एवढं असं प्रत्येक गोष्ट सांगत नाही, म्हणजे असं प्रत्येक जे आपलं रूममध्ये जे पण आपण काम करतो ते कोणी सांगत नाही, मोजकंच फक्त आपण ब्लाऊज वगैरे दाखवणं एवढंच दाखवतो. पण काय ना का बऱ्याच मैत्रिणी जे आहे मोटिवेशनल भेटतं आणि आपल्या चॅनलमधून कोणाला काहीतरी शिकायला पण भेटलं पाहिजे. नुसते व्हिडिओ टाकण्यामध्ये पण अर्थ नसतो, तर काहीतरी आपल्याला दुसऱ्यांना पण काहीतरी भेटलं पाहिजे शिकण्यासाठी. त्याच्यामुळं मग मी दाखवत असते जे पण आपलं कटिंग कशी करायची, काय कसं करायचं, सगळं मी जे पण आपलं रुटीन आहे ब्लाऊजचं त्याच्यामध्ये दाखवत असते. तर मग मी आज आहे ना बाही डिझाईन बनवलेली आहे, जी तुम्ही नक्की बघा कशी वाटती. तर ही जी बाही डिझाईन आहे ना ही कोणी शिवलेली आहे मी सांगते, जे गवळी लोक आहेत ना गाया वळणारे, त्या मुलीचा आहे हा ब्लाऊज. तर कारण की आमच्या इकडं असं कोणी शिवत नाही, म्हणजे शिवतात आता बऱ्याच बाया ज्या आहे ना ब्लाऊजची डिझाईन पण अशी शिवत्या, पण मी ही फर्स्ट टाईमच शिवलेली आहे ही बाही डिझाईन. जे गवळी लोक आहेत जे गाया वळतात त्या मुलीचा आहे, त्यामुळं म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते आणि बॅक साईडला पण कशी डिझाईन केली ती पण दाखवते. तर ही बघा मी ही डिझाईन बनवलेली आहे आणि इकडनं हे ओपन ठेवलं कारण की आपलं जॉईंटमध्ये जाणार आहे आपलं बाही जोडताना. तर बघा या पद्धतीने मी अस्तरचंच लटकन टाकून दिलं, कारण की याला ब्लाऊजचा कपडा खूप लागतो हे डिझाईन वगैरे बनवायला. अजून एक बाही तयार करायची आहे, तर मी एकच तयार केली आणि ती तुमच्याबरोबर शेअर करते. तर दोन्ही पण बाह्या तयार झाल्यावर मी नक्कीच दाखवेल आणि संपूर्ण ब्लाऊज पण स्टिच झाल्यावर नक्कीच दाखवेल. तर बघा या पद्धतीने आपण ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली मला पण सांगा कमेंटमध्ये. तर हे बघा, तर ही असं पण होतं, जर हात तुमचा असा टाईट झाला किंवा आपल्या दंडामध्ये टाईट झाला तर इथं हे जे फाकतंय बघा, हे या पद्धतीने लेस जी आहे ही आपली अशी ओपन होतीये, तर ही पण खूप छान दिसते आपली दंडावरती. तर ती तशीच दिसणार आहे ज्यावेळेस ब्लाऊज जो आपण घाल घालणार आहे त्यावेळेस हे पण असं ओपनच होणार आहे. हे आत्ता मी थोडंसं टाईट करून बांधून घेतलेली इथं गाठ, तर या पद्धतीने खाली लटकन ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतली. त्याच्यानंतर मी तुम्हाला बॅक साईड पण दाखवते. तर बघू शकता का ती पसारा पडलेला आहे ब्लाउजांचा, काय करणार आहे हे बघा. आता हे जे आहे हा बॅक साईड आहे, तर या पद्धतीनेच हा आपण स्टिच करून घेतलेला आहे. तर हे तर ओपनच राहणार आहे बघा, या पद्धतीने असं स्टिच करून घेतलेलं आहे. मुलगीच आहे ती, तर या पद्धतीने आपण शिवलेलं आहे. चौकोनी गळ्यालाच हे पद्धतीने नाडी वगैरे टाकून दिलेली आहे. हे बघा, तर छान आहे याचा पण लुक घातल्यावरती खूपच छान दिसन. बाहीचं आणि आपलं ब्लाऊजचं जे कॉम् बाहीचं आणि बॅक साईडचं कॉम्बिनेशन आहे ते सेम आहे, म्हणजे ही जी डिझाईन आहे ही सेम घेतली मी बाहीला पण आणि बॅक साईडला, त्याच्यामुळे याचा लुक खूपच छान दिसणार आहे. तुम्हाला ब्लाऊज संपूर्ण स्टिच झाल्यावरती मी दाखवणारच आहे. आणि ह्या ब्लाऊजचा ही बाही फ्रंट पार्ट आहे, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. तर बत्तीस छातीचं पॅटर्न होतं हे, तर हा स्टिच करून घेतलेला आहे. आणि इथं हा जो ब्लाऊज दिसतोय हा पण मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे, ज्यांनी नसन बघितला त्यांनी नक्की बघा. बोटनेक ब्लाऊज कशा पद्धतीने मी हा गळा घेतला तो पण दाखवलेला आहे. त्याच्यानंतर हा जो आहे ही फुग्गा बाही आहे, तुम्ही पाहू शकता. आपली आपली काय म्हणतो आपण याला बाहुबली बाही जी आहे ती आता सध्या खूप ट्रेंडवर आहे, बऱ्याच मैत्रिणी ही शिवतायत.
तर व्हिडिओ शूट करता करताच आहे ना नेमकं कस्टमर आलं आणि मला अजूनही ना खूप लाज वाटते, म्हणजे असं कोणा देखत व्हिडिओ शूट करायला, का बरं काय माहिती. आणि एकटी असले की मग व्हिडिओ शूट करायला काही वाटत नाही, पण असं कोणी जर आलं कस्टमर अचानक खूप लाज वाटते, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ स्टॉप केला तिथंच. जी ब्लाऊजची डिझाईन दाखवली तुम्हाला ती, तर त्या ब्लाऊजची जी आहे ना मी बोटनेक ब्लाऊजचं शेअर केलेलं आहे निर्मला फॅशन मराठी चॅनलवरती. आणि फक्त बाही नाही टाकलेली, तर बाहीचा सेपरेट व्हिडिओ मी नक्कीच बनवल त्याच्यावरती. तर मी आता ही पण बाही तयार झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करीन. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आणखीन पण पुढं ब्लाऊज जे आहेत ते मी कटिंग करणार आहे आणि जे पण शिवल ते तुमच्याबरोबर शेअर करीन. तर मग चला. तर बघा खारकावाला आला होता, मग आम्ही खारका पण घेतल्या, पण एकच किलो घेतल्या, तर छान खारका निघाल्या, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा मी आत्ताच जेवण वगैरे केलं आणि खारकावाला आला, खारीक आणि खोबरं घेतलं एक एक किलो. तर आत्यांनी किती बचत केली मी तुम्हाला सांगते. हा कुकू नाही तुमच्या कपाळाला नाही, काढू का व्हिडिओ
काहीच नाही. हम्म. हे काय ग?
आहे का?
मग
बघा आमच्या आत्या खूप साध्या सोप साध्या सिंपल आहेत. आणि तर त्यांनी लगेच डोक्यावर पदर पण घेतला व्हिडिओ शूट करायचं, त्याच्यामुळं आत्यांनी किती बचत केली पा. आता हे खोबरं घेतलेलं आहे, आता खोबरं लय मस्त निघलेलं आहे, बघू शकते तुम्ही. हे थोडंसं हे थोडंसं पी ना काही नाही, ऊन दाखवून दिलं तर मस्त खोबरं बघा ना किती मोठं मोठं आहे,
हे निघाल एवढीच वाटे एवढी. हम्म.
है ना, लय मस्त आहे.
हा,
परत पुढल्या वेळेस घेऊ आपण मसाल्याला.
परवडत ना ते.
हम्म. तर किती बचत केली आत्या? मी आत्यांना तीस तीनशे रुपये दिले होते, तर किती आहे दीडशे दीडशे रुपयाचं खोबरं आहे एक किलो आणि दीडशे रुपयाच्या खारका.
वीस रुपये.
आत्यांनी त्या पोराला डायरेक्ट सांगितले अडीचशे रुपये, <laughs> अडीचशे रुपयाचे दोन किलो दे म्हणे. ते म्हणे नाही नाही ओ आजी. काय म्हणला तो?
तेच म्हणलं. नाही हो आजी, असं मला परवडत नाही.
हम्म.
आम्ही हे पिऊन यायले, हे पिऊन.
हम्म.
हम्म. म्हणलं तिथं झाड आहे का रे?
हम्म.
म्हणे नाही नाही, अशी येते ठोक.
हम्म. हां.
मग घेतो म्हणे आम्ही.
हम्म. मग किती बचत केली?
इच्छी.
वीस रुपये. दोनशे ऐंशी रुपयाचे दोन किलो घेतला आत्यांनी, तर वीस रुपये मग आत्या म्हणे मी घेते.
तर घ्या.
माय म्हातारीवाणी सवय लागली तुम्हालाच होती ते असं.
असं.
खारीक खाऊन पाहते ना.
गरेदार आहे ना,
हा.
मस्त आहे. तर फायनली मी ब्लाऊज स्टिच करून घेतला आणि याचा लुक तुम्ही पाहू शकता, छान वाटतोय, ब्लाऊजही छान वाटतोय. त्याच्यानंतर बाही पण छान वाटतेय, तुम्ही पाहू शकता, मस्त वाटतोय ब्लाऊजचा लुक वगैरे छान आलेला आहे. तर हा ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे आणि हा फ्रंट पार्ट आहे, शोल्डर वगैरे जोडून झालं, फिटिंग झालेली आहे. आता हा ब्लाऊज मी साईडला ठेवते. त्याच्यानंतर ह्याच कस्टमरचं दुसरं पण ब्लाऊज आहे, जे मी तुम्हाला दाखवलं होतं का व्हिडिओमध्ये, माझ्या पण लक्षात नाही आहे. तर हा पण त्यांचाच ब्लाऊज आहे, हे बघा. तर छान झालेली ही पण डिझाईन. तर या पद्धतीने मी नॉडचा याच्यावरती उपयोग केलेला आहे. ही लेस वगैरे टाकून घेतलेली आहे आणि बाहीला पण तुम्ही पाहू शकता या पद्धतीने स्टिच करून घेतलेलं आहे, हे बघा. तर या पद्धतीने खूप छान याची पण लुक वाटतोय, घातल्यावरती पण छान वाटतोय हा ब्लाऊज. मी हातामध्ये बाही वगैरे टाकून बघितली, खूप सुंदर याचा लुक वाटतो. तर या पद्धतीने हा पण ब्लाऊज आपला झालेला आहे. हे एकच कस्टमरचे दोन ब्लाऊज आहे, म्हणजे त्यांचे तीन ब्लाऊज आहेत जे मी कटिंगमध्ये दाखवले होते तुम्हाला. तर तर हे तीन ब्लाऊज आहेत, तर त्याच्या त्याच्यापैकी दोन ब्लाऊज झालेले आहेत. आता मला जे आहे ना दुसरे ब्लाऊज घ्यायचे आहेत जे आपल्याला कटिंग करायचे आहेत.